नमस्कार, श्री गणेश मार्केटिंगमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक 7/6/2024 शुक्रवारला पर्व 11वे/2 मधील सहाव्या आठवड्याच्या ड्रॉसाठी आपण जमलेलो असून आज होणाऱ्या ड्रॉ संदर्भातील माहिती अशा प्रकारे आहे. आज सर्वात पहिला विजेता हा 4x6 बेडसाठी राहील. त्यानंतर दुसरा एक विजेता हा 3x6 बेडसाठी राहील. त्यानंतर तिसरा एक विजेता हा ऑफिस चेअरसाठी राहील. त्यानंतर चौथा एक विजेता हा टी टेबल काचसाठी राहील. त्यानंतर पाचवा एक विजेता हा 2x3 computer टेबलसाठी राहील. त्यानंतर सहावा एक विजेता हा ड्रेसिंग टेबलसाठी राहील. त्यानंतर सातवा एक विजेता हा गालिच्यासाठी राहील. त्यानंतर आठवा एक विजेता हा हेअर ड्रायरसाठी राहील आणि नवव्या क्रमांकावर स्ट्रे सेटसाठी दोन ग्राहक विजेते होतील. अशा प्रकारे आज दिनांक 7/6/2024 शुक्रवारला पर्व 11वे/2 मधील सहाव्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण 10 ग्राहक विजेते होणार आहेत. आज होणाऱ्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा आणि आजचा ड्रॉ आपण संपन्न करणार आहोत निखिल कोडापे सर यांच्या हस्ते. जोरदार टाळ्या होऊ द्या त्यांच्यासाठी. गणपती बाप्पा
मोरया.
सर, त्याला पूर्ण मिक्स करून घ्या. आणि जेव्हा तुम्ही चिठ्ठी काढाल सर, तेव्हा तुमचं लक्ष समोर राहू द्या. आज सर्वात पहिला विजेता हा 4x6 बेडसाठी राहील. चंदा विलास सिडाम, मोहदा, 29934 ग्राहक क्रमांक आहे. हे पहिल्या क्रमांकाचे विजेते आहेत 4x6 बेडसाठी. जोरदार टाळ्या द्यासाठी. यानंतर दुसरा एक विजेता हा 3x6 बेडसाठी राहील.
नामदेव दिवाकर कन्नाके, भांदेवाडा, 29,746 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत 3 बाय 6 बेडसाठी. जोरदार टाळ्या होऊ द्या यासाठी. यानंतर तिसरा एक विजेता हा ऑफिस चेअरसाठी राहील. वैभव बाबाराव सातघरे, देऊळवाडा, 26,246 ग्राहक क्रमांक आहे. देऊवाडा किंवा देऊळवाडा असेल. हे विजेते आहेत तिसऱ्या क्रमांकाचे ऑफिस चेअरसाठी. जोरदार टाळ्या होऊ द्या यासाठी. यानंतर चौथा एक विजेता हा टी टेबल काचसाठी राहील. शुभांगी प्रदीप किनाके, कुंभा, 27,253 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत टी टेबल काचसाठी. जोरदार टाळ्या होऊ द्या यांसाठी. यानंतर पाचवा एक विजेता हा 2 बाय 3 कम्प्युटर टेबलसाठी राहील. अस्मिता रोशन मामिडवार, नेताजी चौक, बाबूपेठ, चंद्रपूर, 26,705 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत 2 बाय 3 कम्प्युटर टेबलसाठी. जोरदार टाळ्या यांसाठी. यानंतर सहावा एक विजेता हा ड्रेसिंग टेबलसाठी राहील. मंदा अरुण जाधव, किनाळा, 29,937 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत ड्रेसिंग टेबलसाठी. जोरदार टाळ्या होऊ द्या यांसाठी. यानंतर सातवा एक विजेता हा गालिच्यासाठी राहील.
विजय सुधाकर क्षीरसागर, 54, 29148 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत गालिच्यासाठी. जोरदार टाळ्या होऊ द्या यांच्यासाठी. यानंतर आठवा एक विजेता हा हेअर ड्रायरसाठी राहील. आरुषी टेकाम, भांदेवाडा, 29,524 ग्राहक क्रमांक आहे. हे विजेते आहेत हेअर ड्रायरसाठी. जोरदार टाळ्या होऊ द्या यांसाठी. यानंतर नवव्या क्रमांकावर स्ट्रे सेटसाठी दोन ग्राहक विजेते होतील. सोनू प्रवीण बावणे, टाकळखेडा, 29,019 ग्राहक क्रमांक आहे. स्ट्रे सेटसाठी पहिल्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. अजून. प्राची ताजने, राजूर इजारा, 27,346 ग्राहक क्रमांक आहे. स्ट्रे सेटसाठी दुसऱ्या क्रमांकाचे हे विजेते आहेत. जोरदार टाळ्या होऊ द्या यांसाठी. या सर, धन्यवाद सर. अशा प्रकारे आज दिनांक 7/6/2024 शुक्रवारला पर्व 11वे अब्लिक 2 मधील सहाव्या आठवड्यामध्ये एकूण 10 ग्राहक विजेते झालेले आहेत. आज झालेल्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि महत्वाची गोष्ट, आजचा जो ड्रॉ आहे हा शुक्रवारचा आहे, 11/2 मधील आहे. बुधवारच्या ड्रॉशी आणि रविवारच्या ड्रॉशी याचा काहीही संबंध नाही. ठीक आहे, चला, धन्यवाद भाऊ आल्याबद्दल. एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या आपल्या सर्वांसाठी.